नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयोध्या अक्षता कलशाचे माणगाव तालुक्यातील पन्हळघर बुद्रुक नगरीत जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. 22 जानेवारी रोजी श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये भगवान श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा श्रीरामनवमी मुहूर्तावर साजरा करण्यात येतोय. या सोहळ्याकरता अवघ्या देशभरातून प्रवास करत निघालेल्या भव्य अक्षता कलश यात्रेचं माणगाव तालुक्यातील पन्हळघर बुद्रुक नगरीमध्ये आगमन झालं होतं. आगमनानंतर पन्हळघर बुद्रुक ग्रामस्थ यांच्याकडून या अक्षता कलश यात्रेचं 7 जानेवारी रोजी जंगी स्वागत करण्यात आलं. ही अक्षता कलश यात्रा श्री राम मंदिर लोणेरे ते श्री काळभैरव मंदिर पन्हळघर बुद्रुक अशी काढण्यात आली होती. यावेळी ग्रामस्थांकडून अक्षता कलशाची मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चा करण्यात आली. पन्हळघर बुद्रुकचे सरपंच संतोष वातेरे, अध्यक्ष समीर नवाळे, किरण शिंदे, रुपेश भोस्तेकर, अग्नेश बटवले, विनायक नवाळे, प्रकाश दत्ताराम टेंबे, श्रेयस वातेरे तसेच ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.